नमस्कार मित्रांनो, आपल्या गावातील रेशन दुकानदार हा आपल्याला किती रेशन देतो आणि तेच रेशन आपल्याला शासन किती देतं ते ऑनलाईन कशाप्रकारे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि काही शंका असल्यास तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला या प्रकारे इंटरफेस दिसणार आहे, जिथं तुम्हाला अलोकेशन हा दोन नंबरचा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं नो your ration entitlement हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर पुढे मित्रांनो तुम्हाला कॅप्चा फिलअप करायचा आहे, जो कॅप्चा व्यवस्थित फिलअप करून सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं नो your ration entitlement हा ऑप्शन दिला आहे. त्याच्यानंतर इथं अलोकेशन टाईपमध्ये तुम्ही रेग्युलर आहात किंवा ॲडिशनल आहात ते इथं सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर मंथ मंथ सिलेक्ट करायचं. आपण कोणत्या महिन्याचं बघतो, आपण नोव्हेंबर या महिन्याचं बघूया. त्याच्यानंतर मित्रांनो वर्ष वर्ष सिलेक्ट करायचं दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर मित्रांनो डिस्ट्रिक्ट, तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर डी एफ एस ओ इथं तुमची जी सप्लाय ब्रांच असेल ती सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर मित्रांनो टी एफ एस ओ इथं तुम्हाला तुमचं तहसील ऑफिस सिलेक्ट करावं लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या तहसील ऑफिसमध्ये जेवढेही रेशन दुकानदार असेल त्यांची राय यादी ही इथं एफ पी एस इथं ऑप्शनमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो इथं आप दाखवलेली आहे. तर इथं आपण पहिल्यांदाच एक एक्झ एक्झाम्पलसाठी आपण बी बेबी पावरा या ऑप्शनवर क्लिक करूयात. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला जेवढेही बेबी पावरा यांच्या दुकानदारामध्ये समाविष्ट केलेले रेशन धारक असतील त्यांची यादी इथं दिलेली असणार आहे. तर मित्रांनो या यादीचे तुम्ही पी डी एफसुद्धा काढू शकता. इथं प्रिंट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही या रेशनधारकांची यादी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकतात की जे रेशन दुकानदार आहेत त्या रेशन दुकानदाराला किती राईस आणि गहू म्हणजे किती तांदूळ आणि गहू आलेला आहे ते इथं तुम्ही बघू शकता. सहा हजार तीनशे एकवीस क्विंटल किंवा के जी या प्रकारे तुम्ही इथं बघू शकतात. म्हणजे इथं क्वांटिटीमध्ये दिलेले आहेत आणि इथं के जी किंवा क्विंटल पर हां इथं के जीमध्ये दिले तर इथं सहा आठ हजार तीनशे एकवीस किलो एवढा राईस दिलेला आहे. त्याच्यानंतर खाली गहू हा सहा हजार चोवीस के जी या प्रकारे या रेशन दुकानदाराला देण्यात येतो आणि तो दुकानदार किती प्रमाणात सगळ्या रेशनधारकाला देतो ते तुम्ही ऑनलाईन बघू शकता की ॲक्च्यु प्रत्यक्ष तुम्हाला रेशन दुकानदार हा किती रेशन दिलेला आहे आणि ऑनलाईन किती रेशन दिलेलं आहे तुम्ही ते कम्पेअर करू शकतात. तर मित्रांनो इथं पहिलंच आहे दीपक सत्तरसिंग पावरा, म्हणजे याचं रेशन कार्ड आहे अंत्योदय योजनेचं. इथं तुम त्याला पंचवीस किलो अंत्योदय इथं म्हणजे त्याला पंचवीस किलो नाही, इथं राईस हा एकोणीस किलो दिलेला आहेत आणि गहू हा सोळा किलो दिलेला सोळा किलो दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं खाली दिलेलं आहे हे पण ए वायचंच आहे, म्हणजे हे अंत्योदय योजनेचं कार्ड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पी एच एस हे प्राधान्य कुटुंबाचं कार्ड आहे. तिथं त्या कुटुंबामध्ये जेवढेही सदस्य असतील त्या सदस्यानुसार इथं गहू आणि तांदूळ दिला जातो. तर मित्रांनो इथं फर्टिफाईड राईस म्हणजे सत्तावीस के जी नऊ नऊ युनिट्स आहे, त्याप्रमाणे इथं सत्तावीस के जी हा राईस दिलेला आहे. त्याच्यानंतर गहू हे अठरा के जी दिले आहे. तर मित्रांनो इथं राईस हा तीन तीन किलोप्रमाणे एक युनिटला तीन किलोप्रमाणे इथं सत्तावीस के जी होतात आणि गहूसुद्धा इथं अठरा किलो होतात. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावातील किंवा तुमचं स्वतःचं रेशन ऑनलाईन किती आलेलं आहेत आणि प्रत्यक्ष तुम्हाला तो रेशन दुकानदार किती रेशन देतोय ते तुम्ही बघू शकता. जर कमी देत असेल तर तुम्ही त्यांना सांगून तुमचं रेशन हक्काचं रेशन त्यांच्याकडून घेऊ शकतात. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा ऑनलाईन त्यां त्यांना त्यांच्या रेशन कार्डवर किती रेशन शासनाकडून आलेलं आहे ते ऑनलाईन बघू शकतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.